मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. मागील 19 वर्षापासून आदर्श विवाह सोहळा म्हणजे मुस्लिम गवळी समाजाचा शासनाचे कुठलेही अनुदान पैसा न घेता स्वखर्चाने मागील 19 वर्षापासून हे विवाह मेळावे आयोजित होतात. आज जवळपास 46 जोडप्यांनी आज या विवाह मेळाव्यामध्ये आपल्या बंधनात अडकून एक नवीन विश्वविक्रम केला आहे. या समाजाचा आदर्श घेण्यासारखा आणि या समाजापासून शिकण्यासारखं बरंच काही आहे, कारण आजच्या या महागाईच्या युगामध्ये सामूहिक विवाह सोहळे घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे, असं मुस्लिम गवळी समाजाच्या या विवाह मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. तर चला पाहूया या विवाह मेळाव्यातील काही क्षण.
कबूल किया?
बारकल्लाहु लकुम व जमा। मोहम्मद मुजीब शेख मूसा मीरा वाले, तहनीत परवीन बिंत मोहम्मद नासिर नौरंगाबादी. कबूल किया?
जी हाँ, मैंने कबूल किया.
बारकल्लाहु लकुम. मोहम्मद हसन इब्न शेख हुसैन पटेल, साइमा परवीन बिंत शेख रमजान परसू वाले.
اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم.
से गवाहों की गवाही से हाजरान मजलिस के रूबरू मोहम्मद हसन साइमा परवीन को आपकी निकाह भी आपने कबूल किया?
जी हाँ, मैंने कबूल किया.
كان
عليكم رقيبا. وقال الله سبحانه وتعالى: يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون.
बगैर माइक के. बारकल्लाहु लकुम.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.